नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी परत एकदा आठवण करून देतो की माझा हिंदी व्हिडिओ जे ऐकणारे आहेत त्यांच्यासाठी मी प्रतिवाद हे वेगळं हिंदी यूट्यूब चॅनल काढलंय आणि ज्यांना फक्त हिंदी ऐकायचंय आणि जे तक्रार करतात की तुम्ही हिंदी बंद केलं तर हिंदीसाठी वेगळं यूट्यूब चॅनल आहे, त्याची लिंक खाली दिली आहे. ज्यांना पाहिजेच हिंदी पाहिजे त्यांनी त्या चॅनेलवर जाऊन सबस्क्राईब करावं. आता मी आजच्या विषयाकडे वळतो. देशामध्ये जे एकूण राजकीय अराजक माजलेलं आहे त्यामुळे सामान्य माणसं गोंधळून जातात आणि प्रामुख्याने माध्यमाच्या बातम्या, माध्यमातलं विवेचन, विश्लेषण ऐकणारे लोक आहेत ते गोंधळून जातात. याचं कारण असं की जे लोक मणिपूर विरुद्ध टाहो फोडून रडत असतात ते मणिपूरहून जवळ असलेल्या बंगालबद्दल एकदम मौन व्रत का धारण करतात? मणिपूरमध्ये जितके लोक रस्त्यावर आंदोलनासाठी उतरतात त्याच्या दसपट पन्नास पट लोक कोलकात्यामध्ये आणि संपूर्ण पश्चिम बंगालमध्ये रस्त्यावर आंदोलनासाठी उतरलेत आणि त्याचं कारण सुद्धा एका महिलेची निर्घृण हत्या, तिच्यावर झालेले अत्याचार वगैरे. पण ज्यांना मणिपूरच्या महिलांविषयी आस्था असते ते इतके बंगालच्या एका महिला डॉक्टरविषयी अनास्था का दाखवतात हा लोकांना पडलेला प्रश्न आहे. कारण दोन्हीकडच्या बातम्या माध्यमातूनच लोकांसमोर येत असतात. दोन्हीकडून घडलेल्या घटनांवरच्या प्रतिक्रिया ह्या राजकीय पक्षांकडूनच येत असतात आणि त्यामध्ये इतका फरक का पडतो? आणि म्हणून लोकांमध्ये हा गोंधळ माजतो आणि हळूहळू येणाऱ्या बातम्या, त्यावरचं विवेचन, विश्लेषण याविषयी लोकांचा विश्वास उडत जातो. आज ती परिस्थिती झाली आहे. कारण अराजक हे सामाजिक, राजकीय, प्रशासकीय पातळीवर नाहीये, ते वैचारिक पातळीवर सुद्धा आलेलं आहे. वैचारिक पातळीवर सुद्धा आलेलं आहे, बौद्धिक पातळीवर आलेलं आहे. आणि म्हणून त्याच संदर्भाने मी आजचा विषय मांडणार आहे तुमच्या समोर, तो आहे परत बंगालचा. कारण बंगालमध्ये ज्या प्रकारे सुप्रीम कोर्टाला रोजच्या रोज हस्तक्षेप करावा लागतोय आणि त्या सगळ्या आंदोलनाविषयी सुप्रीम कोर्टाने दखल घेतल्यानंतर बंगालचं ममता बॅनर्जीचं सरकार सुप्रीम कोर्टालाही उत्तर देऊ शकत नाहीये. पुरावे दंगलखोर घुसतात आणि नष्ट करतात आणि तेवढं पुरे नाही म्हणून की काय, प्रशासकीय पातळीवर पोलीस प्रशासनामध्ये सुद्धा पुरावे नष्ट करण्याची ज्या प्रकारे मोहीम राबवली जाते तेव्हा मला सुशांत सिंग राजपूतचा किंवा दिशा सालियनचा संशयास्पद मृत्यू आठवतो. चार वर्षापूर्वी दोन हजार वीस मध्ये लॉकडाऊन चालू असताना प्रसिद्ध अभिनेता सुशांत सिंग राजपूत याचा संशयास्पद मृत्यू झाला होता आणि त्याच्यावर कुठलाही एफ आय आर दीर्घकाळ दाखल झाला नाही. तो शेवटी पाटण्यामध्ये दाखल करावा लागला, घटना मुंबईची होती आणि आज सुद्धा त्याचा कुठलाही पुरावा मिळू शकत नाही, चौकशी तपास संपत नाहीये. दिशा सालियन प्रकरण पण मुंबईतलंच. हे सगळं मी आत्ता तुम्हाला एवढीसाठी सांगतोय की मला त्या विषयावर बोलायचं नाहीये, पण दोन्हीकडे कशा आयडेंटिकल घटना घडल्या, पुरावे नष्ट करणं यासाठी जो सुप्रीम कोर्ट विचारते की एक घटना उघडकीस आली बलात्काराची किंवा संशयास्पद मृत्यूची, त्यानंतर एफ आय आर दाखल करायला चौदा तास विलंब का झाला हे सुप्रीम कोर्टाला विचारायला लागतं. आणि तरीही आमच्याकडचे मणिपूरबद्दल टाहो फोडणारे हाथरस किंवा उत्तर प्रदेशला एखाद्या माफियाचं एन्काउंटर झाल्यानंतर टाहो फोडणारे जे आहेत ते गप्प का आहेत? आणि त्याचं कारण सरळ आहे मित्रांनो, की आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचा तो कार्टा, हे सगळीकडे आले, बौद्धिक पातळीवर पण आले. आणि जेव्हा लाजे काजेस्थ अब्रू झाकायची पाळी येते तेव्हा लंगोटी सुद्धा पुरते. तशी अवस्था बंगालमधल्या अनेक बुद्धिजीवींची झाली आहे. त्यामध्ये एक आहे जवाहर सरकार. जवाहर सरकार ही कोणी सामान्य आसामी नाहीये की नगरसेवक किंवा आमदार मंत्री करत करत नाव कमावलं आणि उत्तर आयुष्य जगणारा माणूस नाही. जवाहर सरकार हे फार पूर्वीचे, म्हणजे आता जवळजवळ सत्तरीत पोहोचलेले I A S सनदी अधिकारी आहेत. केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये त्यांनी अनेक महत्वाच्या भूमिका पार पाडलेल्या आहेत आणि विचारांनी अर्थातच सेक्युलर किंवा डावे आहेत. बंगालमध्ये बुद्धिजीवी असणं म्हणजे डावं असणं याची सुरुवात झाली आणि त्यामुळे अर्थातच प्रतिष्ठित मान्यवर भद्रलोक बुद्धिजीवी इंटेलेक्च्युअल्स असे जे शब्द असतात ते फक्त डाव्यांना लागू होतात. आणि तुम्हाला आठवत असेल, राजदीप सरदेसाईची पत्नी आहे सागरिका घोष, ती सुद्धा आता तृणमूल काँग्रेसची राज्यसभेची सदस्य आहे आणि हे जवाहर सरकार सुद्धा तृणमूल काँग्रेसचे राज्यसभा सदस्य होते. बुद्धिजीवी प्रतिष्ठित सागरिका घोष सुद्धा. आणि ही सागरिका घोष आठ दहा वर्षापूर्वी म्हणाली होती की उजव्या पक्षांकडे म्हणजे भाजपकडे असेल किंवा ज्यांच्यावर उजवे विचारवंत उजवे राजकारणी असा शिक्का मारला जातो त्यांच्याकडे विचारवंतांचा तुटवडा आहे, दुष्काळ आहे. इथे तुमच्या गोष्ट एक लक्षात येते की डावे जेव्हा विश्लेषण करतात तेव्हा त्यांची एक भूमिका अशी असते की आम्ही विचारवंत आहोत आणि आमचे विचार ज्यांना पटणार नाहीत ते विचारवंतच नाहीत, ते निर्बुद्ध आहेत, ते अडाणी आहेत. पण हे जे असे बुद्धिजीवी असतात, मग ते बंगालमधले असोत की देशातले कुठेही असोत आणि पुरोगामी असतात, तेव्हा त्यांचं एक वैशिष्ट्य असतं, त्यांना कुंभकर्णापेक्षाही भयंकर झोपेने पछाडलेलं असतं. त्यांना झोपेतून उठवता येत नाही. ते झोपेत दिसणाऱ्या स्वप्नांमध्ये बरळत असतात आणि त्याला बुद्धिजीवी वक्तव्य वगैरे मानलं जातं. तर जवाहर सरकार हे त्यापैकीच एक आहेत आणि त्यांना अचानक जाग आली आहे. गेला महिनाभर बंगालभर धुमाकूळ चाललेला आहे. त्या ज्युनियर डॉक्टरवर काय तो सामूहिक बलात्कार झाला, तिची हत्या झाली, तो गुन्हा लपवण्यासाठी आटापिटा करण्यात आला. हे सगळं होऊन एक महिना झाल्यानंतर हे जवाहर सरकार यांना जाग आलेली आहे आणि त्यांनी तृणमूल काँग्रेस पक्षासकट आपल्या राज्यसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. ही गंमत आपल्याकडे म्हणतात ना, झोपलेल्याला उठवता येतं पण झोपेचं सोंग आणणाऱ्याला उठवता येत नाही, जागवता येत नाही. आणि बुद्धिजीवी आजकालचे प्रामुख्याने सेक्युलर आणि डावे बुद्धिजीवी हे नेमके झोपेचं सोंग करत असतात. दिसत सगळं असतं, कानावर सगळं ऐकू येत असतं, पण ऐकू आलं नाही, आम्हाला दिसलं नाही, अशा रीती झोपेचं सोंग आणत असतात. आणि हे जवाहर सरकार जे आज ममता विरोधी बोलायला लागले म्हणून मोदी समर्थकांनी त्यांचं स्वागत केलंय, पण मी स्वागत करणार नाही. याचं कारण असं की जर हे प्रकरण रफादफा करण्यामध्ये ममता बॅनर्जी यशस्वी झाल्या असत्या आणि हळूहळू करत जो लोकक्षोभ उठलेला आहे तो थंडावला असता, तर हे जवाहर सरकार हे राज्यसभेमध्ये तृणमूल काँग्रेसचे सदस्य म्हणून आवेशात बोलत राहिले असते. ममता बॅनर्जींची जी गुंडागर्दी चालू आहे अख्ख्या बंगालभर त्याचं समर्थन करत राहिले असते.
बंगालमध्ये ममता बॅनर्जी सत्तेत आल्यापासून पहिली चार पाच पाच वर्ष उलटल्यानंतर त्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. ममता बॅनर्जी म्हणजे ममता बॅनर्जींचं काय तो झेंडा लावायचा आपल्या घरावर, त्यांच्या पक्षामध्ये पदाधिकारी व्हायचं, काय तो आमदार वगैरे निवडणूक व्हायची आणि मग आपल्या एरियापुरतं आपल्याला वाटेल ती मनमानी गुंडगर्दी करण्याचं काय ते लायसन्स मिळतं. अशा पद्धतीत बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस पक्ष आणि त्यांचं सरकार चालवलं जातं आणि त्याचं समर्थन ग्रस्त करत होते. ममता बॅनर्जी मुख्यमंत्री झाल्यानंतर तब्बल दहा वर्षांनी जवाहर सरकार हे तृणमूल काँग्रेस पक्षात गेले आणि राज्यसभा सदस्य झाले. मग आधीच्या पाच सात वर्षामध्ये जो धुमाकूळ घातला जात होता, हिंसाचार माजवला जात होता, गाव गन्ना गुंडगिरी चालू होती, ती जवाहर सरकारना दिसत नव्हती. अनेकदा ती सागरिका घोषला पण दिसत होती. मला आठवतं जेव्हा दोन हजार चौदा पूर्वी ममता बॅनर्जी बंगालच्या मुख्यमंत्री झाल्या, त्यानंतर न्यूज एटीन या किंवा I B N Lokmat याचा राजदीप सरदेसाई म्हणजे सागरिकाचा नवरा संपादक होता आणि सागरिका तिथे न्यूज एडिटर वगैरे म्हणून काम करत होती. अशा वेळेला बंगालमध्ये या सागरिका घोषने एक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं, एका सभा सभागृहामध्ये होते आणि ममता बॅनर्जी जनतेच्या प्रश्नांना उत्तर देणार म्हणून, पण जनता ममता बॅनर्जींच्या कारभाराबद्दल दोन तीन वाकडे प्रश्न विचारले गेल्यानंतर ममता बॅनर्जींनी सागरिका घोषला डाव्या पक्षांची, डाव्या आघाडीची एजंट ठरवलं होतं. जाणीवपूर्वक डाव्या आघाडीच्या विद्यार्थ्यांना तिथे प्रश्न विचारायला बसवले असा आक्षेप घेत ममता बॅनर्जींनी तो कार्यक्रम सोडला होता आणि याच सागरिका घोषवर डाव्या आघाडीची एजंट असा आरोप केला होता. आज तीच सागरिका घोष ही त्याच ममता बॅनर्जींच्या गुंडागर्दी कारभाराचं राज्यसभेत समर्थन करताना दिसते, जाहीररित्या भाषणातून समर्थन करताना दिसते. हे मी एवढ्यासाठी मित्रांनो सांगतोय की आपल्याकडे बुद्धिजीवी वर्ग हा किती काय म्हणतात त्याला सुस्तीत गेलेला आहे. मला आठवतं की जवळजवळ सत्याहत्तर अठ्याहत्तर सालची गोष्ट असेल, जनता पार्टीचा विजय झाला होता आणि जनता पक्षाच्या युवकांच्या एक संघटन उभारण्याचा प्रयत्न चालला होता. अशा वेळेला मुंबईमध्ये जनता पार्टी समर्थक तरुणांचं एक संमेलन भरवण्यात आलं होतं आणि तिथे लोकशाहीची व्याख्या फ्रेंच राज्यक्रांतीपासून एका विद्वानांनी सांगितली होती आणि व्हॉल्टेअरचं महान सत्य सांगितलं होतं. पण फ्रेंच राज्यक्रांती कुठून झाली, कशामुळे झाली, फ्रान्समध्ये ते बंड का झालं, याचा आजच्या भारतीय बुद्धिजीवींना पूर्णपणे विसर पडलेला आहे.
ज्या लोकशाहीचा ते सगळा फायदा उठवतात, त्यांच्यासारखेच त्यावेळेला राजेशाहीतले बुद्धिजीवी होते आणि त्यांच्या अतिरेकी आगाऊपणामुळेच फ्रेंच समाज खवळून उठला होता. फ्रान्समध्ये लोकांना खाणं पिणं अशक्य होतं, गरिबी, दारिद्र्य, बेकारी इतकी भयंकर थैमान घालत होती आणि तरी राजवाड्यामध्ये मोठमोठ्या सरदार, दरकदार, मनसबदार यांच्या मस्त पार्ट्या आणि मेजवान्या चालू होत्या. त्याच्यावर सामान्य जनता मोर्चा घेऊन आली आणि त्या मोर्चाच्या नेत्याने जेव्हा सांगितलं की आम्हाला खायला नाही, आम्हाला खायला पाव मिळत नाही, तेव्हा फ्रान्सच्या राजकन्येने सांगितलं होतं, अरे पाव मिळत नसेल तर केक खा. म्हणजे केक हा पावापेक्षा महाग असतो आणि पाव हे गरीबाचं खाणं आहे, त्याला पाव सुद्धा मिळत नसेल तर केक तो कुठून घेणार, विकत घेणार, कसा घेणार याची सुद्धा अक्कल नाही. असा जो वर्ग राजवाड्यामध्ये मेजवान्या झोडत होता, त्यांच्या या उर्मट उत्तरामुळे फ्रान्स पेटला, फ्रान्स पेटला. आज सगळेच्या सगळे बुद्धिजीवी नेमक्या त्या फ्रान्समधल्या सरदार, दरकदार, मनसबदार यांच्या मेजवानीत बसल्यासारखे बोलत असतात. ते तात्विक बोलत असतात. व्यवहाराची त्यांची किती नाळ तुटलेली आहे याचं सगळ्यात मोठं उत्तर म्हणजे जवाहर सरकार. जो माणूस दीर्घकाळ पस्तीस चाळीस वर्ष I S अधिकारी म्हणून प्रशासनात काम केलेला होता, त्याला महिनाभर अख्खा बंगाल रस्त्यावर उतरलेला आहे, त्यानंतर जाग आलेली आहे. अर्थात ते एक नाही, मला वाटतं सुखेंदू शेखर नावाचा आणखीन एक तृणमूलचा राज्यसभा सदस्य आहे, त्याने सुद्धा याविरुद्ध तात्काळ आवाज उठवला. तर आठवड्याभरामध्ये त्याला सुद्धा कोलकाता पोलिसांनी त्याला नोटीस पाठवली. आरोपीचा शोध घेत नाही, पण घटनेबद्दल नाराजी व्यक्त केली तर ताबडतोब बंगाल नाही, महाराष्ट्रातल्या अनेक, आमच्या शेफाली वैद्य पुण्याची, तिला सुद्धा कोलकाता पोलिसांनी सोशल मीडियामध्ये त्या घटनेबद्दल काय लिहिलं म्हणून समन्स पाठवलं. इतकं अराजक माजलं असताना पस्तीस चाळीस वर्ष प्रशासकीय कारभाराची जबाबदारी उचलणारा जवाहर सरकार सारखा माणूस आता अचानक जाग होतो, जागा होतो आणि म्हणतो ती जुनी ममता कुठे आहे?
ती जुनी ममता कुठे आहे असं विचारण्याचं कारण असं की दोन हजार आठ नंतर बंगालमध्ये ज्यावेळेला डाव्या आघाडीला पाच वेळ निवडणुका जिंकून सत्ता भोगताना माज आलेला होता, तेव्हा त्याच्या विरुद्ध नंदीग्राम सिंगूरच्या घटनांनी असाच सामान्य माणूस रस्त्यावर उतरला होता आणि त्या सामान्य माणसाच्या रागावर, प्रक्षोभावर स्वार होऊन ममता बॅनर्जींनी मा माटी माणूस अशी घोषणा देत सामान्य जनतेच्या भावना आणि गरजा याचा आधार घेत ममता बॅनर्जी सत्तेत आल्या. बघता बघता डाव्या आघाडीच्या लोकप्रियतेचा डोलारा असा कोसळला की बुद्धदेव भट्टाचार्य यांच्यासारखा दीर्घकाल मंत्री राहिलेला आणि पाच वर्ष मुख्यमंत्री असलेला माणूस सुद्धा बंगालच्या विधानसभा निवडणुकीत आपल्या मतदारसंघात पराभूत झाला. म्हणजे तोच भद्रलोक शेवटी डाव्यांच्या त्या आक्रस्ताळी आणि अराजकीय राजकारणाला कंटाळला होता आणि मोठ्या आशेने ममता बॅनर्जींकडे वळला होता. आणि जेव्हा ममता बॅनर्जी मुख्यमंत्री झाले तेव्हा तो परत आपल्या सुप्तावस्थेत निघून गेला होता. गेली दहा वर्ष, पंधरा वर्ष, तेरा वर्ष बंगालमध्ये ममता बॅनर्जी गुंडगिरीचा धुमाकूळ घालताय. कारण दोन हजार अकरा पर्यंत जी गुंडगर्दी ही डाव्यांच्या निवडणुका जिंकण्याचा आधार होता तो हळूहळू करत सगळाच्या सगळा ममता बॅनर्जींकडे आला. कारण गुंडागर्दी वगैरे जी काय असते, मवालीगिरी असते, अराजक असतं, त्याला शासकीय दुर्लक्ष आवश्यक असतं, शासकीय आश्रय आवश्यक असतो. तो जोपर्यंत डाव्यांचा होता तोपर्यंत डाव्यांबरोबर ते होते, डाव्यांना गुंडागर्दी करून निवडणुका जिंकून देत होते. पण जेव्हा ती गुंडगिरी झुगारून सामान्य मतदाराने ममता दिदींना विजयी केलं तेव्हा तोच सगळा लॉजिस्टिकल सपोर्ट म्हणजे गुंडागर्दी ही ममता बॅनर्जींकडे सरकली आणि जे डाव्यांच्या सरकारमध्ये चालू होतं तेच गेली बारा तेरा वर्ष ममता दिदींच्या सरकारमध्ये चालू आहे. हे डोळ्यासमोर दिसत असताना दोन हजार एकवीस मध्ये जवाहर सरकार शासकीय सेवेतून निवृत्त झाल्यानंतर एक बुद्धिजीवी म्हणून तृणमूल काँग्रेसतर्फे राज्यसभेत गेले आणि केंद्र सरकारला जाब विचारतायत, पण बंगालमध्ये जो धुमाकूळ घातला जातोय गुन्हेगारीचा त्याविषयी ते चकार शब्द बोलत नव्हते. त्यांना आता अचानक खडबडून जाग आलेली आहे.
आणि ते विचारतात कुठे आहे ती जुनी ममता? म्हणजे ज्या ममताने डाव्यांच्या गुंडगिरी, गुन्हेगारी आणि दडपशाही विरोधात लोकक्षोभाचं आंदोलन केलं, लोकक्षोभाचं नेतृत्व केलं, जे जन आंदोलन होतं त्या जन आंदोलनाला म्हणजे सिंगूरमध्ये लोकांनी उठाव केला तेव्हा ममता दिदी तिथे जाऊन उपोषणाला बसल्या, पण सिंगूरचं आंदोलन ममता दिदींनी सुरू केलेलं नव्हतं. जेव्हा तिथल्या शेतकऱ्यांची जमीन जबरदस्तीने सरकार ताब्यात घेत होतं आणि विरोध करणाऱ्या गावकऱ्यांना पोलीस आणि सीपीएमचे गुंड ठोकून काढत होते, त्यातून जो लोकक्षोभ भडकला तेव्हा ममता दिदी तिथे उपोषणाला बसल्या आणि त्या लोकक्षोभे त्या लोकक्षोभाचं नेतृत्व त्यांच्याकडे आलं. आज त्याच ममता दिदी लोकक्षोभ म्हणजे काय असतो ते विसरून गेल्या आणि म्हणून जवाहर सरकार म्हणतात ती जुनी ममता कुठे गेली, मा माटी माणूस म्हणून सामान्य जनतेच्या भूमिकेला शिरोधार्य मानणारी ममता कुठे गेली? आणि म्हणून आपण राज्यसभेचं सदस्यत्व, पक्ष आणि राजकारण सोडून देतोय असं एक प्रदीर्घ पत्र या जवाहर सरकारने ममता दिदींना लिहिले. त्यामुळे काहीही बदलणार नाही. जोपर्यंत अशा गोष्टी हे संदेशखालीच चालू होत्या तोपर्यंत बंगालमधला भद्रलोक हा ममता दिदींबद्दल तक्रार करत नव्हता, ना पूर्वी डाव्या आघाडीबद्दल तक्रार करत होता. ज्या वेळेला ही गुंडगर्दी हळूहळू करत या भद्र लोकांच्या घरामध्ये, सोसायट्यांमध्ये, संस्थांमध्ये शिरायला लागते आणि त्यांच्या कुटुंबियांना त्यांना चटके बसायला लागतात, तेव्हा त्यांना खडबडून जाग येते. हे सगळं बाकी बंगालभर चालू होतं तेव्हा प्रॉब्लेम नव्हता. हे जेव्हा कलकत्त्याच्या एका इस्पितळात झालं आणि सुखवस्तू समाजातल्या एका मुलीच्या वाट्याला ही भयंकर स्थिती आली, तेव्हा हे भद्रलोक म्हणजे जवाहर सरकार खडबडून जागे झालेत. आणि जेव्हा हे लोक जागे होतात तेव्हा ते पहिलं काय करतात, आपण सत्तेच्या बाजूने राहायचं आणि सत्तेच्या बाजूने राहायचं तर येणाऱ्या सत्तेचं देखील बाहू पसरून स्वागत करायला हळूहळू पुढे येत असतात. हेच लोक चार वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी जर ममता विरोधात भाजपच्या सोबत उभे राहिले असते तर आज बंगालचं चित्र वेगळं दिसलं असतं. पण ते तेव्हा गप्प होते, कारण त्यांच्या काय तो जो सुखवस्तू सुरक्षित भाग आहे, सुरक्षित जग आहे, त्याला कुठला धक्का लागला नव्हता. आता ममता दिदींची गुंडगिरी ही थेट सुखवस्तू, मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय, बुद्धिजीवी परिसरात घिरट्या घालायला लागले आणि तेव्हा जाग आलेली, कारण उद्या हे माझ्यापर्यंत येईल. तेव्हा आधीच टाहो फोडायला सुरुवात झाली आहे आणि सुरुवात ही जवाहर सरकारपासून झाली आहे, सुखेंदू शेखर पासून झालेली आहे. थोडक्यात ममता दिदींच्या गोटामध्ये भयंकर मोठा स्फोट होण्याची, ज्वालामुखी फुटण्याची एक शक्यता निर्माण झाली आहे. सुखेंदू शेखर आणि त्याच्या पाठोपाठ जवाहर सरकार ही त्या आगीत पडलेली ठिणगी आहे. हे हळूहळू ही आग बंगालभर पसरत जाईल आणि ममता दिदींच्याच पक्षामध्ये जी एक नाराजी आहे, त्यांनी लिहिलंय की ज्यावेळेला यापूर्वी सुद्धा एक दोन प्रसंगी मी तक्रार करायचा प्रयत्न केला तर तृणमूलच्या वरिष्ठ नेत्यांनी दमदाटी करून मला गप्प बसवलं होतं. तेव्हा ममता दिदींचा पक्ष किती लोकशाहीवादी कारभार करतो हे वेगळं सांगायला नको, पण ज्या प्रकारे ममता दिदी सत्तेत आल्या आणि त्यांनी डाव्या आघाडीचं बंगालमध्ये विसर्जन करून टाकलं, जवळपास तशाच पद्धतीने ममता दिदींच्या विसर्जनाचा काळ जवळ आलाय. एवढंच जवाहर सरकार यांचा हा राजीनामा आणि पत्र चाहूल देतोय. मित्रांनो, बघू आधी पुढे काय होतं. आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.